चांदवड जिल्हा विशेष शाखा Nashik ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथक हे चांदवड ते मनमाड या रस्त्यानं पेट्रोलिंग करत असताना चांदवड हद्दीत सद्गुरू वाहन बाजार मेन रोड रोड चांदवड या ठिकाणी वाहन क्रमांक एम एच पंधरा डी के एकावन्न त्र्याण्णव हे वाहन स्फोटक पदार्थ आणि जिलेट यांच्या काड्या विना परवानगी बेकायदेशीररित्या संभाजीनगर या ठिकाणी घेऊन जात असल्याची माहिती मिळाली. यावरून सदर या गाडीचा पाठलाग करून पकडलं असता त्यामध्ये सदर वाहनासह एकूण मुद्देमाल सात लाख चौऱ्याण्णव हजार चारशे रुपयांचा मिळून आला आहे. त्यामुळे स्थानिक पोलीस हद्दीत चांदवड पोलीस ठाण्यात जाऊन त्यावर भारतीय दंडविधान कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे शहाऐंशी, चौतीस व स्फोटक अधिनियम दोनशे एकोणचाळीस, एकशे सत्याहत्तर, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे नव्वद या तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद भानुदास गीते, जिल्हा विशेष शाखा Nashik ग्रामीण पोलीस हवालदार सागर प्रकाश सौदागर, पोलीस शिपाई दत्तू शिवराम पवार, पोलीस शिपाई सुमित सुधाकर इंगळे, उर्मिला कोडिंबा पारवे, चालक पोलीस शिपाई हेमंत रामू वाघ आदींनी ही कारवाई केली आहे. जागर जनस्थानसाठी देवीदास जाधव, चांदवड.